मी दयानंद वाघमारे. आपण पाहता डी एम न्यूज चॅनल. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विद्रोही साहित्यिक तथा चित्रपट निर्माते डॉक्टर रमेश विवेकी यांचा टर्निंग पॉईंट कथासंग्रहाचे प्रकाशन सोहळा दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दयानंद कला महाविद्यालय लातूर येथे पार पडला. हा सोहळा समाजतत्वचिंतक doctor Suresh Waghmare, doctor Narayan Kamble, advocate Lahu Survase, advocate Manchakrao Dhone, advocate Krishna Patil, निर्मिती प्रकाशनाचे प्रकाशक अनिल मामन्य सर, अंकिता कोल्हापूरकर, विश्वास विश्वासराव तरटे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. पाहूया पुढील न्यूज. दयानंद वाघमारे.
ग्रँड करते कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरच्या प्रत्येक वर्तमानपत्राला या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी छापून आल्या. अशा प्रकारचे माने सरांचं कार्य खूपच म्हणजे एक चळवळीच्या दृष्टिकोनातून एक आगळं वेगळं आहे. तसं काही मी विद्वान नाही, विद्वान नाही म्हणजे वक्ताही नाही, तसं बोलताही येत नाही. कसं आहे की काही लोक व्हर्टिकल स्पीच देतात, काही होरिजॉन्टल स्पीच देतात. तर व्हर्टिकल स्पीच देणं म्हणजे काय, Doctor Suresh Waghmare sir, doctor Narayan Kamble sir हे धडाधड धडाधड असं व्यासपीठ सगळं गाजवून टाकतात, विचारणं गाजवून टाकतात. तसं काय आपल्याला येत नाही.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सर्व वैचारिक महामानवाला विनम्र असं अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. या जाहीर सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे दुसरे सत्कार मूर्ती रमेश विवेकी, संकेत नामदेव गायकवाड आणि सांगलीवरून या ठिकाणी आलेले आमचे मित्र ॲडव्होकेट कृष्णा पाटील, त्यांनी या ठिकाणी कोर्टाच्या पायरीवरून एक असं पुस्तक, अनेक पुस्तक आहेत त्यांचे, त्यापैकी एक पुस्तक या ठिकाणी, त्या पुस्तकाचं आपण प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशजी वाघमारे सर कोल्हापूरवरून या सर्व कार्यक्रमाचं आयोजन.